तुम्ही या शेंगा बघून ओळखलंच असेल की आज आपण कुठली भाजी बनवणार आहोत. ह्या कुहीरीच्या शेंगा आहेत. तर या शेंगा स्वच्छ धुवून बारीक अशा चिरून घ्यायच्या. या ज्या शेंगा आहेत त्या आता शक्यतो कुठे मिळत नाही, अगदीच गावखेड्यांवर आपल्याला ह्या शेंगा मिळतात. चवीला अप्रतिम अशा लागतात, अगदी मटणाच्या भाजीसारखी याची भाजी लागते. तर या शेंगा आपल्याला उकडून घ्यायचा आणि या उकडल्यानंतर या शेंगांमध्ये एक पातळ असा लेअर असतो, तो आपल्याला काढून घ्यायचा असतो. तर अशा पद्धतीने संपूर्ण शेंगांमधला तो पातळ लेअर आपण काढून घ्यायचा आहे. खूप मस्त अशी ही भाजी बनते. तुम्ही ही रेसिपी तुम्हाला जर या शेंगा मिळाल्या तर नक्की ट्राय करून बघा, खूप छान अशा त्या चवीला लागतात. आता या संपूर्ण शेंगांमधला तो लेअर मी काढून घेतलेला आहे. आता आपण मसाला बघून घेऊयात. त्यासाठी मी ते घेतलेलं आहे खसखस, आलं थोडंसं किसून घेतलेले, त्याचबरोबर लसूण, ओवा, कांदा मी ते भाजून घेतलेला आहे, त्याचबरोबर धने आणि खोबरं घेतलेले. हा संपूर्ण मसाला आपल्याला तव्यावर तेल टाकून छान असा भाजून घ्यायचा आहे. मस्त असं काळ्या मसाल्यातलं हे जे आपलं कालवण आहे ते बनवून तयार होतं. तर तव्यावर इथे मी थोडेसे धने टाकून घेणार आहे आणि हे धने आपल्याला चांगले काळसर रंगावर भाजून घ्यायचे. संपूर्ण मसाले आपल्याला तेल टाकून भाजून घ्यायचे, जेणेकरून आपल्या भाजीची चव खूप छान लागते. ही जी भाजी आहे ती शक्यतो आता कुठे मिळत नाही. तुम्हाला जर कुठे गावखेड्यांवर मिळालीच तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप छान अशा या शेंगा लागतात. आता हा संपूर्ण मसाला मिक्सरच्या भांड्यात टाकून पाणी टाकून आपल्याला अशा पद्धतीने बारीक अशी त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता आपण भाजीकडे वळूयात. त्यासाठी कढाईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. यात आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत, ज्यात मी थोडीशी हळद पावडर, लाल तिखट, कोथिंबीर मसाला, गरम मसाला आणि धना पावडर टाकून घेणार आहे. धना पावडर तुम्ही स्किप केली तरीही चालेल, कारण आपण ऑलरेडी अगोदर थोडेसे धने भाजून घेतलेले आहेत. तर संपूर्ण मसाले आपल्याला तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. दोन मिनिटांसाठी ते चांगला सुगंध येईपर्यंत आपल्याला तेलात ते छान असे भाजून घ्यायचे. आता हे मसाले एक दोन मिनिटांसाठी मी तेलामध्ये परतून घेणार आहे. नंतर आपण ज्या शेंगा उकडून घेतलेल्या आहे त्याचबरोबर आपण जी मसाल्याची पेस्ट केलेली आहे तीही आपल्याला यात टाकून घ्यायची. अगोदर आपण जी मसाल्याची पेस्ट बनवलेली आहे ती यात टाकून घ्यायची. मस्त असं काळ्या मसाल्यातलं हे जे कालवण आहे ते बनवून तयार होतं आणि चवीला खूप छान लागतं. आता हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत आपल्याला अशाच पद्धतीने या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतला की त्यामध्ये आपल्याला उकडलेल्या शेंगा टाकून घ्यायच्या आहे आणि तुम्हाला किती ग्रेव्ही हवी त्यानुसार आपल्याला त्यात पाणी टाकून घ्यायचे. साधारण एक तांब्या पाणी मी इथे टाकून घेणार आहे आणि दहा मिनिटांसाठी आपल्याला ही भाजी छान अशी उकळून घ्यायची आहे. दहा मिनिटांनंतर मस्त अशी आपली भाजी इथे बनवून तयार आहे. छान असं काळ्या मसाल्यातलं हे आपलं कालवण बनवून तयार आहे. रेसिपी नक्की ट्राय करा.